आणि जर सरपंच किंवा त्या राजकुमार पटलेला वाटते की माझ्यावरती खोटे आरोप लावत आहेत, तर मी त्यांना खुला चॅलेंज करतोय, खुला आव्हान देतोय की त्यांनी माझ्या विरोधात अब्रू नुकसानी किंवा मानहानीचा दावा त्यांनी रितसर न्यायालयात किंवा संबंधित पोलीस स्टेशनला माझ्या विरोधात तक्रार करावी, कारण मी जे काही बोललोय ते पुराव्यानिशी बोललोय.
आपण बघत आहात M K M news twenty four.
नमस्कार मित्रांनो, M K M news twenty फोरच्या बातमीपत्रामध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. ग्रामपंचायत सौंदडचे उपसरपंच रोशन शिवणकर यांनी पत्रकार परिषदेत केले सरपंच आणि सचिवावर भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप. पत्रकार परिषदेत उपसरपंच रोशन शिवणकर म्हणाले की, सडक अर्जुनी तालुक्यातील सर्वात मोठी लोकसंख्या असलेली ग्रामपंचायत सौंदड येथील सरपंच हर्ष मोदी व तत्कालीन ग्रामपंचायत अधिकारी यांनी संगनमत करून आठवडी बाजार वसुली, नागरी सुविधा योजना, पंधरावा वित्त आयोग, सामान्य निधीतून साहित्य खरेदी, नाली सफाई अशा विविध कामांमध्ये जवळपास साठ लाखांपेक्षा जास्त रुपयांचा घोटाळा करून शासकीय निधीचा गैरवापर केल्याचा आरोप ग्रामपंचायत सौंदडचे उपसरपंच रोशन शिवणकर यांनी पत्रकार परिषदेत केला आहे. शिवणकर म्हणाले की, सन दोन हजार तेवीसपासून सरपंच पदावर हर्ष विनोद मोदी विराजमान असून सरपंच हे निष्क्रिय असल्याने शासकीय योजनांचा लाभ गावाला मिळवण्याकरिता पाठपुरावा करत नाहीत. त्यामुळे सन दोन हजार तेवीसपासून गावाला याचे विकास निधी मिळू शकला नाही व निधी अभावी गावातील विकास कामे झाली नाहीत, असाही आरोप उपसरपंच रोशन शिवणकर यांनी पत्रकार परिषदेत केला आहे. जिल्हा परिषदकडून बांधकाम करण्यात आलेल्या दुकानगाडे धारकांचे नियमात नसताना देखील एक वर्षाचे दुकानगाड्यांचा किराया नियमबाह्य पद्धतीने माफ करून शासनाचा नुकसान केला. पंधरावा वित्त आयोग योजना अंतर्गत पाणी पुरवठा व स्वच्छता या कामाकरिता मंजूर असलेल्या निधीचा दिनांक सोळा जानेवारी दोन हजार पंचवीसला पाच लक्ष चाळीस हजार रुपयाची लोखंडी बैठक खुर्च्यांची खरेदी दाखवून सरपंच हर्ष मोदी व तत्कालीन ग्रामपंचायत अधिकारी राजकुमार पटले यांनी भ्रष्टाचार केल्याचे सर्व कागदोपत्री पुरावे माझ्याकडे आहेत म्हणत उपसरपंच रोशन शिवणकर यांनी पत्रकार परिषदेमध्ये आरोप केले. यावेळी त्यांच्यासोबत ग्रामपंचायत सदस्य समाधान बडोले, कैलास इरले व शुभम जनबंधू उपस्थित होते.
शिवणकर, उपसरपंच, ग्रामपंचायत सौंदड, पंचायत समिती सडक अर्जुनी, जिल्हा गोंदिया. आपल्या सडक अर्जुनी तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत असलेल्या ग्रामपंचायतचे भ्रष्टाचारी सरपंच हर्ष मोदी आणि तत्कालीन भ्रष्टाचारी ग्रामपंचायत अधिकारी राजकुमारजी पटले यांनी जवळपास साठ लाखापेक्षा जास्त शासकीय निधीच्या गैरवापर प गैरपद्धतीने वापर करून भ्रष्टाचार केल्याच्या पुरावे आमच्याकडे उपलब्ध झाल्याने त्यांचा भ्रष्टाचार उघड व्हावा व त्यांची जे सत्यता आहे ते जनतेला कळावी तसेच शासनाला पण कळावी याकरिता आम्ही लढा सुरू केलेला आहे. त्या लढ्याची संपूर्ण माहिती आपणापर्यंत यावी म्हणून आजच्या या ठिकाणी आम्ही पत्रकार परिषद आयोजित केली होती. या ठिकाणी दुसरा आमचा एक मुद्दा होता की सौंदडचे जे भ्रष्टाचारी सरपंच आहेत हर्ष मोदी यांच्या पत्नीने शासकीय जागेवर अतिक्रमण करून राईस मिलचे बांधकाम केले आहे. त्या ठिकाणी तो ती अतिक्रमित झालेली जागा मोकळी करून आम्हाला न्याय मिळावा याच्यासाठी आम्ही उपोषणाच्या तयारीत होतो, परंतु शासकीय अधिकाऱ्यांनी सदर दोन्ही प्रकरणात चौकशी सुरू केली असल्याने जो एकवीस जुलै दोन हजार पंचवीसला बेमुद्दत आमरण उपोषण सुरू होणार होता त्याला आम्ही स्थगिती दिली असून जर तीस जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत कारवाई पूर्ण होऊन अहवाल आम्हाला मिळाला नाही तर आम्ही ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या पहिल्या आठवड्यामध्ये उपोषण सुरू करणार.
सरपंचाला कोणी राजकीय नेत्याचा दा- हा आशीर्वाद असेल का या संदर्भात?
शंभर टक्के राजकीय आशीर्वाद असल्यामुळेच ह्या भ्रष्टाचार व अतिक्रमण ह्या दोन्ही प्रकरणात सरपंचाच्या बाजूने अधिकारी कुठंतरी झुकत आहेत आणि जे होणारी कारवाई आहे ते थांबत आहे.
म्हणजे असली कुठली अ, ठोर कारवाई होत नाही आहे.
हां, पाहिजेल त्या प्रमाणात म्हणजे आमचा हा लढा जवळपास एक वर्ष होत आहे. नियमानुसार तर तीस दिवसात ह्या संपूर्ण प्रकरणाचा निकाल यायला पाहिजे होता, परंतु आम्हाला एक वर्ष वाट पाहावी लागली. तरीसुद्धा प्रशासनानं कारवाई न केल्यामुळे आम्हाला बेमुद्दत आमरण उपोषणाच्या लढ्याला सामोरं जावं लागत आहे.
तुम्ही किती दिवस झाले तक्रार करून आणि त्यांची काय प्रतिक्रिया होत्या अधिकाऱ्यांच्या?
आमची तक्रार जवळपास ऑक्टोंबर दोन हजार चोवीसला आम्ही रितसर केली आणि अगोदर चौकशी संबंधात बी डी ओ साहेबांना तर जवळपास दोन वर्ष झाले यांना तक्रार आम्ही देत आहोत, परंतु त्याच्यावर कुठलीही कारवाई बी डी ओ साहेब करत नसल्यामुळे आम्ही वरिष्ठांकडे आग ऑक्टोंबर दोन हजार चोवीसला पहिली तक्रार केली होती.
म्हणजे अधिकारी कुठेतरी पाठबळ दिल्याचं तुमचं म्हणणं आहे.
शंभर टक्के अधिकारी ह्या दोन्ही भ्रष्टाचाऱ्यांना वाचवण्यासाठी मदत करत आहे.